Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर राज्यात कुणबी नोंदी शोधण्याची प्रक्रिया सुरू आहे. मात्र आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आंतरवाली सराटीतच कुणबी नोंदी सापडल्या नसल्याची माहिती समोर आली आहे. या संदर्भात अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
मुंबईला जाण्यावरती जरांगे ठाम आहेत आणि वेळोवेळी हा शब्द तुमच्यासाठी ते वापरतायत, हे याचा निषेधही अनेक ठिकाणाहून होतो, पण हे कितपत योग्य आहे?
आता ते योग्य आहे की अयोग्य आहे महाराष्ट्राची जनता ठरवलं. आणि ते मुंबईला जात आहेत आणि ते कशासाठी जात आहेत, काय जात आहेत ते सांगतायत. आणि ते जे आहेत त्या संदर्भामध्ये बोलणे करणारे आमचे मंत्री, मुख्यमंत्री, ते त्या बाबतीमध्ये निर्णय घेतील.
सर, एक अशी माहिती पुढे आलेली आहे की आंतरवाली सराटीमध्ये कुणबीची नोंदच सापडलेली नाही एक, आणि दुसरं 13 तारखेला तुमची सभा बीडमध्ये होती, तर जरांगे पाटलांनी तुमच्यावर टीका केलेली आहे खालच्या पातळीवर किंवा
काय पाचवी केली?
तुम्हाला वेड लागले असं त्यांनी काल ह्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. आणि आंतरवाली सराटीमध्ये कुणबीची नोंदच सापडलेली नाही.
हो, मला वेळ लागलेला त्यांना ओबीसी साठी काम करण्याचा वेळ मला गेली 35 वर्ष लागलेला आहे.
आंतरवाली सराटीमध्ये
ओबीसी साठी, मागासवर्गीयांसाठी, फुले शाहू आंबेडकरांच्या मार्गाने जाण्यासाठी ते वेळ लागलेला आहे मला. आता काय करणार ते आता.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.